हॅलो एव्हरीवन, jyotiscreativity मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज मी कोणती रेसिपी शेअर करणार आहे ते. तर आज आपण कोणीही सहज बनवू शकेल असा घरगुती साहित्यापासून तयार होणारा rava cake पाहणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे एक कप रवा. तर इथे मी एका भांड्यामध्ये हा एक कप रवा काढून घेतेय. बारीक मोठा कोणताही घेऊ शकता. तर इथे मी नॉर्मल जो रेग्युलर आपण यूज करतो तो रवा घेतलेला आहे आणि सेम कपने आपल्याला यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. तर इथे देखील तुम्ही पिठी साखर वापरली तरी चालेल, पण मी साखरच वापरलेली आहे, ती अर्धी वाटी घ्यायची आहे. तर हे मेजरमेंट परफेक्ट आहे. तर छान हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, कारण आपण इथे साखर वापरलेली आहे त्यामुळे थोडंफार आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर माझा मिक्सर छोटा आहे त्यामुळे मी दोन बॅचेसमध्ये हे फिरवून घेते. तुम्ही एकदम वाटून घेतलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी याची बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. रवा जरी मोठा असला तरी काहीच हरकत नाहीये, तुम्ही मिक्सरमध्ये फिरवला तरी तो बारीक हो बारीक होऊन जाईल. तर अशाच पद्धतीने मी शिल्लक राहिलेला रवा देखील मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण सगळा रवा इथे बारीक असा वाटून घेतलेला आहे. तर साखर देखील अगदी बारीक झालेली आहे. तर आता काय करायचंय, यामध्ये मी one fourth cup milk powder घालून घेतेय. कोणत्याही ब्रँडची तुम्ही घालून घेऊ शकता. तुम्हाला मिल्क पावडर घालायची नसेल किंवा तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही स्किप करून घेऊ शकता. आणि सोबतच मी इथे कस्टर्ड घालून घेणार आहे. ही कस्टर्ड पावडर आहे व्हॅनिला फ्लेवरची, ही देखील वन फोर्थ कप घालून घेणार आहे. मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर हे ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ असतील तर घाला, नाही घातले तरी चालेल. याने जो आपला केक आहे तो छान माव्यासारखा होणार आहे, त्यामुळे मी घालून घेतलेली आहे. तर छान हे सगळं मी मिक्स करून घेतेय. आता काय करायचंय, यामध्ये मी वन फोर्थ कप साजूक तूप वापरून घेतेय. तुमच्याजवळ जर तूप नसेल किंवा तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर इथे तुम्ही तेल देखील वापरू शकता किंवा तेलाऐवजी तुम्ही इथे बटरही वापरू शकता. तेल जर वापरायचं असेल तर ते सरसोचं किंवा शेंगदाणा तेल, म्हणजे ज्याला वास असतो ते तेल वापरायचं नाहीये, नॉर्मलच तेल इथे वापरायचं आहे. तर छान हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पुन्हा हे मिक्सरलाही फिरवू शकता जर तुम्हाला गाठी होत आहेत असं वाटत असेल तर, पण छान हे मिक्स झालेलं आहे. आता काय करायचंय, एक कप मी दूध घेतलेलं आहे, त्यातलं थोडंसं दूध मी यामध्ये घालून घेणार आहे. सगळं दूध मी घालणार नाहीये, थोडं थोडं जसं लागेल तसं दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. सगळं जर आपण दूध यामध्ये घातलं तर आपलं मेजरमेंट खराब होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं दूध यामध्ये घालून घ्यायचंय आणि छान हे एकजीव करून घ्यायचंय. आता इथे मिश्रण थोडंसं मला थिक वाटतंय, तर आता मी पुन्हा यामध्ये आणखी थोडंसं दूध वापरून घेणार आहे. तुम्हाला जर इथे दूध वापरायचं नसेल तर इथे तुम्ही पाणीही वापरू शकता, पण शक्यतो दुधाचा वापरच करा, म्हणजे छान केक तयार होतो. तर इथे मी दूध थोडंसं आणखी घालून घेतलंय आणि छान मिक्स करून घेतेय. तर इथे पाहू शकता परफेक्ट असं बॅटर आपलं तयार झालंय. पण आपण इथे रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे रवा थोडासा फुलून येतो, त्यामुळे मी झाकण लावून हे एक दहा मिनटं असंच ठेवून देतेय. तर बॅटर आपलं फुलून येते तोपर्यंत पुढची तयारी करून घेतेय. मी एक भांडं घेतले ज्यामध्ये केक आपल्याला बेक करायचा आहे. आतमध्ये रिंग ठेवलेली आहे आणि हे भांडं गॅसवर प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि इथे मी डेकोरेट करण्यासाठी तुटी फ्रुटी घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घालून घेतले आणि छान मिक्स करून हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तुटी फ्रुटी ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, तसंही तो केक छान होतो. तर आता इथे मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे केक बेक करण्यासाठी, त्याला ऑइल आणि बटर पेपरने ग्रीस केलेलं आहे. तुमच्याजवळ जर बटर पेपर नसेल तर तुम्ही इथे नॉर्मल तेलाने ग्रीस करून घेतलं तरी पण चालेल. तर आपलं बॅटर छान इथे फुलून आलेलं आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करायचे आणि तुटी फ्रुटी घालून घ्यायची आहे. तुटी फ्रुटी घालून झाल्याच्या नंतर आपण यामध्ये एक टीस्पून बेकिंग पावडर घालून घेणार आहोत आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. हे सगळं घालून झाल्याच्या नंतर आपल्याला एक दोन तीन मिनटं छान हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण बेकिंग सोडा घातल्यामुळे मिश्रण थोडंसं फुलून येतं, त्यामुळे एक दोन तीन मिनटं आपल्याला छान हे फेटून घ्यायचं आहे. तर छान हे फेटून झाल्याच्या नंतर आपण जे ऑइलने ग्रीस केलेलं भांडं होतं त्यामध्ये बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर परफेक्ट इथं आपलं बॅटर तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. आणखी आपल्याला यामध्ये दूध घालायची काही गरज नाही आहे. या पद्धतीने तुम्ही जर परफेक्ट मेजरमेंटने केक बनवला, अगदी घरगुती साहित्यापासून होणारा हा केक आहे, तर घरच्या घरी उत्तम प्रकारे तुम्ही केक बनवू शकता. मुलांना केव्हाही कधीही खायची इच्छा झाली तर अशा पद्धतीने तुम्ही केक घरी नक्की ट्राय करा. तर आता इथे आपलं बॅटर तयार झाल्याच्या नंतर आपण जे ग्रीस केलेलं भांडं होतं त्यामध्ये घालून घेऊया.
आणि साधारण तीस ते पस्तीस मिनटं आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ फार मोठा होत चाललेला होता, त्यामुळे मी बेक करतानाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे. तर बेक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता छान आपला केक इथे बेक झालेला आहे. तर आता आपण याला डिमोल्ड करून घेऊया. तर हा केक आपल्याला डिमोल्ड करताना थोडासा थंड करून घ्यायचा आहे. तर मी गरम गरम असतानाच हा केक डिमोल्ड केलेला होता. मला थोडीशी घाई झाली होती, त्यामुळे मी गरम असतानाच हा केक काढून घेतला. तर इथे पाहू शकता मस्त असा आपला केक इथे बेक झालेला आहे. तर आता मी बटर पेपर काढून दाखवतीये. इथे पाहू शकता कलरही फारच सुंदर आलेला आहे, मस्तच कलर आलेला आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. दिसतानाच लक्षात येतोय की मस्त अशी जाळी आलेली आहे केकला आणि आतूनही फारच सुंदर आलेला आहे. तर केक थोडासा थंड झाल्याच्या नंतर कट करायचा आहे, पण मला बाहेरही जायचं होतं आणि व्हिडिओही करायचा होता, त्यामुळे मी घाईघाईमध्येच केक कट करून घेतलाय. तुम्हाला ज्या आकारामध्ये केक कट करायला आवडतो त्या आकारामध्ये इथे तुम्ही केक कट करून घेऊ शकता. अगदी टी टाईममध्ये खाण्यासाठी उत्तम असा केक आहे. मुलांच्या डब्यामध्ये तुम्ही खाऊ म्हणूनही देऊ शकता. तर परफेक्ट असा झालेला आहे आणि स्पॉन्जी देखील झालेला आहे. तर मी तुम्हाला आतमधून दाखवतेय, तर पाहू शकता कलरही फारच सुंदर आलेला आहे आणि जाळीही फारच सुंदर आलेली आहे. तर साईडने मस्त असा मरून कलर आणि आतमध्ये येलो कलर आलेला आहे. तर अगदी घरगुती साहित्यापासून तयार होणारा हा टी टाईम स्नॅक्स केक करायला काहीच हरकत नाही आहे. तर आजची ही केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. jyotiscreativity चॅनल पाहत रहा. बाय.